शीर्षक तुझीच मी अशी ही, भाग 8. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की वर्तमान. प्रिया रूममध्ये बसून भूतकाळात हरवलेली असते. गृहप्रवेशानंतर लग्नाच्या पहिल्याच रात्री अंशने तिला थप्पड मारलेली, रिसेप्शनच्या दिवशी डान्स करताना त्रास दिलेला, नंतर बेडरूममधून खूप काही बोलून तिला रूमबाहेर काढलेलं झरझर सर्व दृश्य प्रियाच्या डोळ्यासमोरून जातात. सर्व आठवून प्रिया डोळे पुसत एक मोठा श्वास घेते व सगळे विचार झटकून रूमबाहेर जायला निघते. आता पुढे. प्रिया सगळे विचार झटकून रूमबाहेर जायला निघते. अंशच्या बेडरूममध्ये डोकावून बघते तर अंश बेडवर आरामशीर झोपलेला असतो. प्रिया अंशला झोपलेला बघून स्वतःशीच बडबडत असते. मॉन्स्टर कुठला, मला रागवून रडवून रूमच्या बाहेर काढलं आणि स्वतः पाय पसरून झोपला आहे मॉन्स्टर. प्रिया जाऊन फ्रेश होऊन नेव्ही ब्लू साडी नेसते आणि खाली किचनमध्ये येऊन नाश्ता तयार करू लागते. नाश्ता बनवून झाल्यावर सर्व डायनिंग टेबलवर आणून ठेवते आणि तिथेच बसून टाइमपास करत अंश खाली येण्याची वाट बघत असते. खूप वेळानंतर प्रियाला अंश खाली येताना दिसतो. तशी प्रिया गडबडीने उठून किचनमध्ये जाते, कारण मॉम डॅड घरी नाही. त्यात भर म्हणून अंश काही बोलेल, तिचा अपमान करेल, ओरडेल, नाहीतर रागात त्याने काही केलं तर नको, त्यापेक्षा त्याच्यासमोरच जात नाही हा विचार करून प्रिया किचनमध्ये जाऊन नाश्ता करू लागते. तेवढ्यात अंश किचनमध्ये येतो तर त्याला प्रिया नाश्ता करताना दिसते. तसे अंश तिच्याकडे बघून कुत्सितपणे हसतो. अंशला तसं स्वतःवर हसताना बघून प्रियाला त्याचा खूप राग येत असतो, पण प्रिया त्याच्याकडे रागात बघण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नसते. अंश फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढून प्रियाकडे एक कटाक्ष टाकत डायनिंग टेबलजवळ येतो आणि प्रियाने बनवलेला नाश्ता बघत असतो. प्रिया किचनच्या डोअर आडून त्याला बघत असते. प्रियाला वाटतं आता अंश खायला चालू करेल, पण तो फक्त नाश्ता बघत असतो. एवढ्यात प्रियाला क्लिक होतं, तिने नाश्ता तर बनवला पण ज्यूस नाही बनवला. अशी कशी मी विसरली? प्रिया स्वतःलाच कोसत तशीच किचनमध्ये वळते आणि पटापट ज्यूस बनवू लागते, म्हणजे अंश ज्यूस जे पाहिजे असेल ते घेईल. दोन्ही बनवून तर आहे, पण आता हे अंशला द्यायचं कसं? जर मी जाऊन दिलं तर त्याच्यातला मॉन्स्टर जागा होईल, प्रिया स्वतःशीच बडबडली.
प्रियाचं एक मन म्हणत असते जा, जाऊन दे, तर दुसरं मन तिला अडवत असते. शेवटी प्रिया हो नाही करत त्याला ज्यूस द्यायला किचनमधून बाहेर येताना बोलत असते, प्लीज देवा, मला वाचव ह्या मॉन्स्टरपासून. असं देवाला बोलत प्रिया डायनिंग टेबलजवळ येत असते. खूप मोठा डायनिंग टेबल असतो. त्यावर अंश मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेला असतो. प्रियाचे हात थरथर कापत असतात. दबकत दबकतच ट्रे घेऊन प्रिया डायनिंग टेबलजवळ येते. पटकन ज्यूस ठेवून किचनमध्ये जायला वळते. तेवढ्यात प्रियाला काहीतरी फुटल्याचा आवाज येतो. प्रिया घाबरून पटकन मागे वळून बघते तर अंशने ट्रे फेकून दिलेला असतो. ज्यूसचा ग्लास फुटून हॉलमध्ये ज्यूस सर्वत्र पसरलेला असतो. अंश रागातच प्रियाकडे बघत असतो. प्रियाचे डोळे काठोकाठ भरलेले असतात. ती केविलवाण्या नजरेने अंशकडे बघत असते. तिला तर विश्वासच होत नसतो की कधी काळी तिच्यासाठी दुसऱ्याशी भांडणारा अंश तिच्यासोबत सारखं सारखं असा का वागत आहे. तरी हिंमत करून ती अंशला बोलते, तू ट्रे का खाली फेकून दिलास? प्रिया अडखळत विचारते. तुला काय करायचं आहे? मी काहीही करू शकतो, असे म्हणून अंश डायनिंग टेबलवरील सर्व नाश्ता घेऊन खाली फेकतो. सर्वत्र हॉलमध्ये प्लेट बाऊल फुटून नाश्ता पसरलेला असतो. एक नजर प्रिया खाली बघून बोलते, अंश, तुझा राग तू असा अन्नावर नाही काढू शकत. प्रिया कसे तरी बोलते, आवाज खाली, हे माझं घर आहे, मला जे पाहिजे ते मी करेल, समजलं? अंश बोलतो. का असा वेड्यासारखा वागतोयस? तुला माहीत आहे का, कोणा कोणा भुकेने व्याकुळ झालेल्या माणसांना एक वेळचं खायला भेटत नाही. असे करू नको. प्रिया त्याला समजावत बोलते. अंशने प्रियाला हाताला पकडून जवळ ओढले. तू मला का भाषण देत आहेस? तुझं भाषण तुझ्याकडेच ठेव आणि गुपचूप इथून जा. अंश प्रियाकडे रागात बघत तिचा हात दाबत बोलतो. अंशचं बोलणं ऐकून प्रियाचे डोळे जास्तच भरून येतात. तिने कितीही ठरवलं अंशसमोर रडून कमजोर पडायचं नाही, पण तरी तिच्या डोळ्यातलं पाणी कधी गालावर ओघळतं ते तिचं तिलाही कळत नाही. ती केविलवाण्या नजरेने अंशकडे बघत असते. का अंश, का असे माझ्यासोबत वागत आहेस? काय केलं आहे मी एवढं? प्रिया धीर एकवटून रागात ओरडून बोलते. प्रिया, ओरडू नकोस, ओरडता मलाही येतं. जर माझे पेशन्स संपले तर रागात काय करेल मला माहीत नाही. अंश प्रियाकडे बघत रागात दात ओठ खात बोलतो. प्रिया कुत्सितपणे हसत बोलते, तुला रागात तोडफोड करण्याशिवाय दुसरं येतच काय?
शट अप, जास्त बोलू नकोस, जा इथून आणि परत तुझं तोंड मला दाखवू नको. असं बोलून अंशने प्रियाकडे जळजळीत कटाक्ष टाकत तिला ढकलून दिले. पण अंश सरळ तिच्याकडे दुर्लक्ष करून पाय आपटतच रागात बाहेर निघून जातो. प्रियाच्या पायाला आधीच जखम झाल्याने तिचा तोल जाऊन ती खाली पडते. ती भरल्या डोळ्यांनी खाली पडलेले काचेचे तुकडे उचलतच स्वतःशीच बोलत असते. अंश, तुला तोडफोड करण्याशिवाय दुसरं काही माहितीच नाही. तू फक्त वस्तूच नाही तोडल्या तर तू माझं हृदय पण तोडलंस. एवढं बोलून प्रियाला हुंदका अनावर होतो व ती तिथून पळत वर बेडरूममध्ये येऊन बेडवर पडून हमसून हमसून रडू लागते. रडत रडतच कधी तिचा डोळा लागतो तिचं तिलाही समजत नाही. अंशने प्रियाचा किती जरी राग राग, तिरस्कार, अपमान केला तरी, प्रियाला किती जरी हर्ट केलं तरीही तिचं थोडंही अंशवर असणारं प्रेम कमी झालं नव्हतं. आजही ती अंशवर जीवापाड प्रेम करत असते आणि ती त्याचा एवढा राग सहन करत असते ते फक्त तिचं त्याच्यावर असलेल्या प्रेमापोटीच. काही वेळाने प्रियाला जाग येते. ती उठून बसते तसं तिला सकाळचं अंशचं वागणं आठवतं आणि तिचे डोळे परत भरून येतात. ती स्वतःशीच बोलू लागते. अंश, का रे तू माझा इतका रागराग करतोस? असं काय केलंय मी ज्याची तू मला अशी वागणूक देत आहेस? पण नाही, आता इथून पुढे मी तुझ्यापुढे रडून कमजोर पडणार नाही. खूप दुखवलंस मला, नको नको ते बोललास, अपमान केलास, माझी लायकी काढलीस, पण खूप झालं आता, बस. मी तुला जाणवून देईल की तू किती चुकीचा आहेस. तुझ्यामुळे मला माझी कॉलेज लाईफ एन्जॉय करता आली नाही. किती वर्ष मी तुझी वेड्यासारखी वाट पाहिली, कधीतरी तू परत येशील आणि मला स्वीकारशील, पण नाही. तुझ्यामुळे अंश मी खूप काही सहन केलंय, पण आता नाही. इथून पुढचे सर्व दिवस मी आनंदात जगणार, काहीसुद्धा मिस करणार नाही, फुल एन्जॉय करणार. इथे बसून रडून काही होणार नाही. आता सकाळी अंशने जे काही गोंधळ घातला, सर्व नाश्ता फेकून दिला, ते सर्व त्याने करावं आता. प्रिया मनाशी काहीतरी ठरवते. Ansh, just wait and watch. आजपासून तू एक नवीन प्रिया बघणार, जी एकदम आधीच्या प्रियाच्या विरुद्ध असेल. नाही तुला वठणीवर आणलं तर नाव नाही लावणार प्रिया अंश देशमुख. प्रिया स्वतःशीच म्हणते. एवढ्यात प्रियाला डोअरचा आवाज येतो. प्रियाला समजतं की तिचा मॉन्स्टर आला. अंश बेडरूममध्ये येतो आणि प्रियासमोर उभा राहत तिला लुक देत असतो. प्रियाला समजतं अंशला तिच्याशी बोलायचं आहे, पण प्रिया त्याला काहीसुद्धा बोलत नाही, गप्प उभी असते. शेवटी अंशच बोलतो. प्रिया, खाली जा आणि डायनिंग हॉल साफ कर. अंश म्हणतो. व्हॉट? काय बोललास तू?
प्रिया ब्लँक होऊन त्याला विचारत असते. आता प्रियाचे पेशन्स संपत आले असते. प्रियाला वाटलेले असते सकाळी अंश जे वागला त्याबद्दल तिची माफी मागेल, पण नाही, हा मॉन्स्टर तर तिला हॉल साफ करायला सांगत आहे. हा समजतो काय स्वतःला? मी काय त्याला त्याची नोकर दिसते काय? माफी मागायची सोडून ऑर्डर देतोय मला, मॉन्स्टर कुठला. प्रिया अंशकडे बघून मनातल्या मनात बोलत असते, हे यू, जा आणि डायनिंग हॉल साफ कर. अंश प्रियाला भानावर आणत बोलतो, तू समजतोस काय स्वतःला? जेव्हा बघेल तेव्हा ऑर्डर देत असतोस. मी तुझी नोकर नाही आहे, बस कर, मी तुझं काहीही ऐकणार नाही. प्रिया बोलते. जास्त बोलू नको, जा आणि डायनिंग हॉल क्लीन कर. अंश रागात बोलतो. तू मला अशी ऑर्डर देत आहेस जसं काय मी तुझी नोकर आहे, तुझी प्रॉपर्टी नाही मी. तू म्हणाला होतास ना हे तुझं घर आहे आणि तू काहीही करू शकतोस. जा आणि तुझं तू डायनिंग हॉल साफ कर. प्रिया म्हणते. काय काय बोललीस तू? परत बोल. अंश दात ओठ खात रागात बोलतो. तू स्वतः हॉल साफ कर. प्रिया शांतपणे बोलते. आणि दुसरी गोष्ट, मी आजपासून तुझ्यासाठी स्वयंपाक नाही करणार. तू तुझ्या जेवणाचं बघ. मी तुझ्या घरात राहते त्यामुळे मी तुला माझ्या राहण्याचं रेंट देईल. मला तुझ्याकडून काहीही नको, मी स्वतः कमवू शकते. प्रिया बोलते. प्रियाचे बोलणे ऐकून अंशला जास्तच राग येतो. What the hell you? Ansh रागात ओरडून बोलतो. अंश, ओरडू नकोस, मी तुला आता घाबरत नाही. आणि हे आपल्या दोघात झालेलं बोलणं जर तू वैदेही आंटीला सांगितलं किंवा सांगायचा प्रयत्न जरी केलास तर विसरू नको, मी तू माझा अपमान केलेला, तुझ्यामुळे माझ्या पायाला लागलेलं सर्व सांगेल. आणि तुला वेगळं सांगायची गरज नाही की तुझी मॉम माझ्यावर किती विश्वास करते हे तर तुला माहीतच आहे, तर त्यांना काही सांगायची हिंमत करू नकोस. प्रिया म्हणाली. काय? अंश थक्क होऊन प्रियाला बघत असतो. त्याला आश्चर्य पण वाटतं की प्रिया कधी कोणाला उलट बोलत नाही आणि आज एवढं सगळं त्याला बोलते आणि रागही येत असतो. काय काय करतोस? मी तुला परत परत तेच सांगायला रिकामी नाहीये. आणि हो, मॉमला संशय येता कामा नये. असे म्हणून प्रिया तिथून जायला निघते. तू मला धमकी देत आहेस? अंश प्रियाकडे बघत कपाळावर अंगठा रब करत कुत्सितपणे हसत बोलतो. तसंच समज. एवढं बोलून फक्त अंशकडे बघून हसते व बेडरूममधून बाहेर प्रिया निघून जाते. अंश प्रियाला जाताना दात ओठ खात बघत असतो. अंश थक्क होऊन प्रियाला जाताना बघत असतो.
त्याला आश्चर्य पण वाटतं की प्रिया कधी कोणाला उलट बोलत नाही आणि त्याने तिला कधी कोणाला एवढं रूड बोलताना पाहिलं नव्हतं आणि आज एवढं सगळं ती त्याला बोलते. मी तर तिचा बेस्ट फ्रेंड होतो आणि आता तर तिचा नवरा आहे, तरीही मला एवढं सगळं ऐकवून गेली आणि वर धमकी पण दिली. अंश प्रियाचा विचार करत असतो. ती निरागस प्रिया खरी की ही एवढी रूड प्रिया खरी? पण जाऊ दे, मला माहीत आहे ही प्रिया चेहऱ्यावरून वाटते निरागस, पण दिसते तशी नाहीये. मी हिला चांगलंच ओळखतो. अंश स्वतःशीच बोलत असतो. हिला असं सोडणार नाही. ह्या प्रियाला एवढं टॉर्चर करेल की हिने माझ्यासमोर हात जोडून भीक मागितली पाहिजे की अंश मला जाऊ दे, मी पुन्हा तुझ्या वाटेला जाणार नाही. एवढं बोलून अंश प्रियाकडे जायला निघतो. अंश खाली येऊन बघतो तर प्रिया खाली नसते. मग अंश तिला बाहेर शोधत येतो. बघतो तर समोर प्रिया झोपाळ्यावर बसून मोबाईलवर टाइमपास करत असते. प्रियाला एकटीला करमत नसते. इथे मॉन्स्टर सोडून दुसरे कोणी तिला बोलायला पण नसते. प्रिया मोबाईलवर टाइमपास करत असते तेवढ्यात तिचा फोन वाजतो. प्रिया स्क्रीनवर फ्लॅश होणारं नाव बघून खुश होते व लगेच कॉल रिसीव्ह करते. हॅलो साक्षी, प्रिया उत्साहात बोलते. हाय पिया, लग्न झालं की मला विसरून गेलीस? साक्षी रागात गाल फुगवून प्रियाला बोलते. अगं तू तर माझी बेस्टी आहेस आणि मी तुला कशी विसरेल? प्रिया तिला समजावत बोलते. प्रिया, तू ठीक तर आहेस ना? तुझा आवाज असा का येतोय? तू रडलीस काय? साक्षी एकावर एक प्रश्न विचारत असते. तिला प्रियाची खूप काळजी वाटत असते. साक्षीला आता काय सांगू म्हणून प्रिया विचारात पडते. अंश जे तिच्यासोबत वागतो ते तर ती साक्षीला सांगू शकत नसते. अगं साक्षी, मला काही नाही झालं, मी एकदम फिट अँड फाईन आहे. तू उगाच जास्त काळजी करतेस. प्रिया तिला समजावत म्हणते. हे बघ प्रिया, मी तुला थोड्याच वर्षापूर्वी भेटले, पण मी तुला खूप चांगलं ओळखते. मला माहीत आहे नक्कीच काहीतरी आहे जे तू मला सांगत नाहीयेस. तर लवकर जे काही प्रॉब्लेम आहे ते सांग, मी आहे ना. साक्षी बोलते. साक्षीचं बोलणं ऐकून प्रियाला भरून येतं, पण ती स्वतःला सावरते. पण ती यावेळी खूप एकटी पडलेली असते. तिला सध्या कोणाची तरी गरज असते ज्याच्यासमोर ती तिचं मन मोकळं करेल. प्रियाला वाटत असतं मम्मा आणि पप्पाकडे जाऊन त्यांना सगळं सांगावं, पण आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी तिचं लग्न झालं होतं. त्यावेळी तिच्या मम्मा पप्पाचा आनंदी चेहरा तिच्या समोर येतो व ती तो विचार झटकते. तिच्यामुळे त्यांना दुःख होईपर्यंत आणि तिची काळजी लागून राहील तिला असं काही करायचं नसते, म्हणून ती तो विचार झटकते.
तिकडून साक्षी हॅलो हॅलो करून वैतागलेली असते. शेवटी प्रिया तिच्या आवाजाने भानावर येते आणि रडत रडत साक्षीला लग्न झालं तेव्हापासून सगळं सांगते. अंश तिच्यासोबत कसा वागतो ते. साक्षीला अंशचा खूप राग येतो, पण तिला आता प्रियाला समजावणं महत्त्वाचं असतं. हे प्रिया, शांत हो, असं रडून काही होणार नाही आणि त्या मूर्ख अंश समोर तर अजिबात रडू नको. तू असंच त्याच्यासमोर रडत राहतेस ना, म्हणून त्याची हिंमत वाढत आहे तुला त्रास द्यायला. त्याच्यासमोर तू स्ट्रॉंग राहा आणि त्याला सडेतोड उत्तर दे. त्याची काळजी तर तू अजिबात करू नको. आणि सध्या तू काय ठरवलं आहेस? साक्षी विचारते. साक्षी, मी माझा जॉब करायचा विचार करते. मी रिझाईन पण सबमिट नव्हतं केलं. तेवढंच कामात गुंतले तर हे सर्व विसरता येईल, प्रिया म्हणते. ओके प्रिया, तुला जे योग्य वाटेल ते कर, पण एक लक्षात ठेव, तुझी ही मैत्रीण नेहमी तुझ्यासोबत असेल, साक्षी आश्वासन देत म्हणाली. तुला बोलून खूप छान वाटतंय. आणि तुला माहिती आहे, माझ्या पायाला जखम आहे, थोडं चाललं की पाय दुखतो, त्यामुळे मी इतक्यात तर जॉब नाही जॉईन करू शकत आणि इथे घरात बसून पण खूप बोर होत आहे, बाहेर पण नाही जाऊ शकत, प्रिया रडक्या स्वरात बोलते. ओके प्रिया, आता परत रडू नकोस आणि आराम कर. मला थोडं काम आहे, मी तुला नंतर बोलते. लवकरच आपण भेटू, साक्षी बोलते. ओके, पण कधी, कुठे? प्रिया खुश होत विचारते. अगं मी यशला विचारून सांगते आणि लोकेशन पण तुला पाठवते, ओके? साक्षी म्हणाली. ओके, असं वाटतंय कधी एकदा आपण भेटू, प्रिया खुश होत बोलते. अगं किती ती घाई तुला मला भेटण्याची, लगेच झाली सुरू, साक्षी म्हणाली. काही पण म्हण, पण मला लवकर तुला भेटायचं आहे. Bye bye. एवढं बोलून प्रिया कॉल कट करते. साक्षीला सर्व शेअर केल्यामुळे प्रियाला आता खूप मोकळं वाटत असतं. साक्षीसोबत बोलताना वेळ कसा गेला तिला कळतही नाही. आता कुठे भुकेची जाणीव होते. प्रिया पटकन घरात येते. किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी मॅगी बनवते, कारण सकाळी अंशने सर्व नाश्ता खाली फेकून दिलेला असतो. मॅगी बनवून होते तशी प्रिया बाउलमध्ये काढून घेते आणि किचनमधून बाहेर येऊन पटापट खाऊ लागते. एवढ्यात अंश तिला खाली येताना दिसतो. प्रिया मनातच त्याला शिव्या घालते आणि त्याला बघून तोंड वाकडं करते. अंश किचनमध्ये जाऊन बघतो काही खायला आहे का, पण काहीच नसते. प्रियाचे सगळे लक्ष त्याच्याकडे असते, पण ती त्याला काही बोलत नाही. अंश प्रियाकडे बघतो, पण प्रिया त्याच्याकडे लक्ष नाही असे दाखवते आणि तिची मॅगी खात असते. शेवटी अंश वैतागून बेडरूममध्ये निघून जातो आणि फूड ऑर्डर करतो. अंशला गेलेलं बघून प्रिया सुस्कारा सोडते व बोलते, हुश, गेला बाबा एकदाचा मॉन्स्टर.
असे म्हणून मॅगी खाऊ लागते. प्रिया मॅगी खाऊन झाल्यावर मस्त सोफ्यावर बसून टीव्ही बघत चिप्स आणि पॉपकॉर्न खात टाइमपास करत असते. अर्ध्या तासाने डोअर बेल वाजते. प्रिया वैतागूनच बडबड करते, आत्ता कोण आहे? एवढ्यात अंश खाली येतो व तिच्या समोरून जाऊन डोअर उघडून ऑर्डर केलेले फूड घेऊन आत येतो. अंशच्या हातातील फूडचा वास सर्वत्र पसरलेला असतो. प्रिया जागेवर उभी राहून अंशच्या हातातील फूड बघत असते. अंश प्रियाला एक लुक देतो आणि सोफ्यावर बसून बिर्याणी प्लेटमध्ये काढून खाऊ लागतो. बिर्याणी बघून प्रियाच्या तोंडाला पाणी सुटतं. प्रिया बारीक तोंड करून पॉपकॉर्न आणि चिप्स खात बिर्याणीकडे बघत असते, पण तिचं अंशकडे लक्ष नसते की अंश तिलाच बघत आहे. अंश बिर्याणी खात खात प्रियाकडे बघत म्हणतो, स्वतःच्या खाण्याकडे लक्ष दे, माझ्या बिर्याणीकडे बघू नको. खायची असेल तर स्वतः ऑर्डर करून खा. अंश कुत्सितपणे हसत बोलतो. तसं प्रिया अंशकडे बघून तोंड वाकडे करते. प्रिया मनातच त्याला शिव्या घालत असते. मॉन्स्टर कुठला, मुद्दाम करतो, पण मला पण खायची आहे बिर्याणी, काय करू, करू का ऑर्डर? प्रिया स्वतःला बोलत असते, नको, राहू दे, आत्ताच मॅगी खाल्ली आणि चिप्स आणि पॉपकॉर्न पण आहे, नाही नकोच. प्रिया उठते आणि एक कटाक्ष अंशकडे टाकते. अंश मस्त बिर्याणी फस्त करत असतो. खाता खाता अंशचं लक्ष प्रियाकडे जातं तर ती त्यालाच रागात बघत असते. दोघांची नजरानजर होते तशी प्रिया गडबडून बेडरूममध्ये निघून जाते. प्रिया बेडवर पडून विचार करत असते. विचार करता करता कधी तिचा डोळा लागतो तिचं तिलाही समजत नाही. थोड्या वेळाने अंश बेडरूममध्ये येतो तर प्रिया झोपलेली असते. एक नजर प्रियाकडे बघून बेडच्या दुसऱ्या साईडला जाऊन पडतो. पडल्या पडल्या त्याला झोप लागते क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.